I T आयला प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांसाठी महत्त्वपूर्ण सूचना. केंद्रीय ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया दोन हजार पंचवीसला सुरुवात झालेली आहे आणि I T आयच्या दुसऱ्या प्रवेश फेरीला सुद्धा सुरुवात झालेली आहे. काल दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीस ते बावीस जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये ही I T आयची दुसरी प्रवेश फेरी होत आहे. तर महाराष्ट्र शासनाच्या शिल्पकारागीर प्रशिक्षण योजनेअंतर्गत व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य अंतर्गत येणाऱ्या शासकीय व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमधील ऑगस्ट दोन हजार पंचवीस सत्रासाठी ही प्रवेश सूचना आहे. त्यामध्ये I T आयची दुसरी प्रवेश फेरीला सुरुवात झालेली आहे. अजूनपर्यंत राज एज्युकेशन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. तर I T आयच्या दुसऱ्या प्रवेश फेरीला काल दिनांक अठरा जुलै ते बावीस जुलै या कालावधीमध्ये ही I T आयची प्रवेश प्रक्रिया होणार आहे आणि काल दिनांक अठरा जुलैपासून ही दुसरी प्रवेश फेरीला प्रत्यक्ष प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे. तर या दुसऱ्या प्रवेश फेरीमध्ये ज्या उमेदवारांचे संस्थानिहाय व व्यवसायनिहाय ज्यांनी विकल्प भरले होते आणि असे विकल्प की ज्या विकल्पामध्ये पहिल्या तीन विकल्पानुसार त्याला जर जागा अलॉट झाली असेल तर त्याला प्रवेश निश्चित करावा लागेल, अन्यथा तो तिसऱ्या व चौथ्या प्रवेश फेरीमधून बाद होईल. तर पहिले तीन विकल्पानुसार जर तुम्हाला जागा अलॉट झाली आहे तर प्रवेश निश्चित करणे बंधनकारक आहे. तर ही सुद्धा महत्त्वपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण सांगतो आहे आणि त्याचं तंतोतंत पालन I T आयच्या उमेदवारांनी लक्षात घ्यावे, ज्यांनी आपले प्रवेश अर्ज निश्चित केलेले आहेत. असे सर्व उमेदवार या प्रवेश फेरीसाठी पात्र ठरतात आणि विकल्पानुसार ही सर्व I T आयची प्रवेश प्रक्रिया अत्यंत पारदर्शकपणे गुणवत्ता यादीनुसार लागत असते आणि तसेच प्रवेश होत होत असतात. तर आपल्या दहावीतील मार्काचा विचार करून आपण आपले ऑप्शन्स भरावे. ज्या उमेदवारांचे पहिल्या दोन यादीमध्ये नंबर लागले नाही त्यांनी त्याचा विचार करावा आणि प्रवेशामध्ये सहभागी व्हावे. तर I T आयचे दुसरे प्रवेश फेरी ही सुरुवात झालेली आहे. I T I म्हणजे नोकरी मिळण्याची खात्री आणि कुठेही प्रवेश घेण्या अगोदर एकदा नजीकच्या शासकीय I T आयमध्ये माहिती विचारा. घ्या कौशल्य शिक्षणाचा ध्यास आणि करा बेरोजगारीवर मात. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास, फायद्याचा वाटल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि राज एज्युकेशन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.